हा मूळचा पन्हाळा तालुक्यातील परखंदळे या गावचा आहे. एम एस सी केमिस्ट्रीमध्ये शिक्षण पूर्ण करून I T कंपनीमध्ये नोकरी करणारा शुभम आज comedy balu aanna म्हणून खूपच फेमस आहे. I T कंपनीमध्ये जॉब करणाऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसणं खरं तर पौर्णिमेचा चंद्र म्हणावा लागेल, पण comedy balu aanna I T कंपनीमध्ये जॉब करत असतानाही इतरांच्या चेहऱ्यावर मात्र पौर्णिमेचा चंद्र दररोज आणतात. शुभमनी सोशल मीडियावर एंट्री केली ती कोविड काळात आणि आज comedy balu aanna या इन्स्टा हँडलचे फॉलोअर्स आहेत एक लाख पंच्याहत्तर हजार. अशा या खळखळून हसवणाऱ्या शुभमला अर्थात comedy बाळू अण्णाला Radio City Excellence in Comedy Content या कॅटेगरीमधून कोल्हापूर इन्फ्लुएन्सर अवॉर्डनी सन्मानित करत आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स. शुभम म्हटल्यानंतर अजिबातच काहीच हालचाल नाही आणि अ, बाळू अण्णा म्हटल्यानंतर मात्र जी काही अ, पटकन ते ताडकन उठून उभे राहिले. सो आजपर्यंत त्यांनी त्यांचा चेहरा त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर रिव्हील नाही केलेला आहे. आजही ते मास्क लावून आलेले आहेत, पण एक झलक त्यांनी आपल्याला दाखवलेली आहे. So thank you so much.